शासन कसं सुस्त आहे त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. कारण अतिवृष्टी किंवा महापूर आल्यानंतर 24 तासाच्या आत बेघर झालेल्या कुटुंबाला सानुग्रह अनुदान गेलं पाहिजे असं कायदा आहे. ती 31 ऑगस्टला प्रचंड मोठा पाऊस पडून घरात पाणी शिरलं, घरातलं धान्य, भांडी कुंडी वाहून गेली. आज ती कुटुंब गेले 8 दिवस दुसऱ्याच्या घरात राहत आहेत, त्यांची जनावरं वाहून गेलेली आहेत, पण अजूनही त्यांच्यापर्यंत मदत पोचली नाही किंवा पंचनामे सुद्धा झाले नाहीत. यावरून शासन किती गतिमान आहे. नुसतं पाण्यातून शेतातून फिरलो, पाण्यात गेलो असं म्हणून चालत नाही, तर जे बाधित आहेत त्यांच्यापर्यंत मदत पोचली पाहिजे आणि ती पोचलेली नाही हे आम्ही स्वतः डोळ्यानं बघितलेलं आहे. आणि आता आम्ही आल्यानंतर पालकमंत्री पळत पळत त्या गावात आलेले आहेत, काय उपयोग त्याचा?